अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत वाटपास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. नोव्हेंबरमध्ये हा अवकाळी पाऊस झाला होता. या पावसामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीतून दिलासा म्हणून बाधित शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात धनादेश देण्यात आले. विधानभवनातील मंत्रिमंडळ सभागृहात झालेल्या या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, मुख्य सचिव मनोज सौनिक यांच्यासह प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मदत वाटप कार्यक्रमात धान पिकासाठी मौदा तालुक्यातील गोविंदा गोपाळ डांगरे बाबादेव, राघू सदाशिव आखरे बाबादेव, सूर्यभान विठोबा डांगरे बाबादेव, श्रीकांत जागो किरपान चिरव्हा, योगेश यादवराव पत्रे धानला, अंकिता मनोहर चामट गोवरी, धर्मपाल नागोजी तेलंगराव मारोडी, शरद सोमदेव किरपान पिपरी, श्रीनिवास श्यामशिवराव देवनानी पिपरी, सुदेश मोडकू चव्हाण पिपरी, नथू काशीराम चकोले सिंगोरी, कवडू सीताराम नाकडे बोरी सिंगोरी, प्रभाकर गोपाल नागपुरे बोरी सिंगोरी आणि सुरेश महादेव पोटभरे बोरी कांद्री यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात मदतीचे धनादेश वितरित करण्यात आले. नोव्हेंबर 2023मध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीची मदत संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर ऑनलाईन डीबीटीद्वारे जमा केली जाईल. 3 हेक्टर क्षेत्र मर्यादेपर्यंत जिरायत पिकासाठी 13,600 रुपये प्रति हेक्टर, बागायत पिकासाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर, बहुवार्षिक पिकासाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर मदत केली जात असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.